उद्या जी इथं यात्रा येणार आहे त्यामध्ये मुख्यतः जयंत पाटील साहेब, नंतर डॉक्टर कोल्हे, ही यात्रा नंदनवन लॉन्स, नवीन टिळक रोड इथं सकाळी 10:30 वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे का आता 1.5 महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी. नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे. नगर शहराची जी आज दशा आहे प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे. आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे. नगर शहराचा कोणचा पण विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे. रस्ते वर्षानुवर्ष तसेच आहेत, वर्षानुवर्ष खड्डे असे आहेत, म्हणजे लोक त्याच्याबद्दल एक विनोद पण करतात का हे ऐतिहासिक शहर आहे, आपण याचं जतन करतो. तर हे जे खड्डेमय शहर आहे या खड्डेमय शहरामध्ये नगरवासीय सहनशील आहेत आणि ते आवाज उठवत नाहीत आणि आवाज न उठवल्यामुळं हे सगळं शहर खड्ड्यात चाललं आहे. नुसतं रस्त्याचाच प्रॉब्लेम नव्हे तर याचबरोबर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, गढूळ पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आपले खेळायच्या मैदानाचा प्रॉब्लेम आहे, ओपन स्पेसचा प्रॉब्लेम आहे, इथं गुंडगिरीचा प्रॉब्लेम आहे, नंतर जागा बळकावणे. आता तर सध्या जी परिस्थिती आहे ती तर वेगळाच प्रॉब्लेम तयार केला गेलेला आहे, तो म्हणजे हे रस्ते खांदणे. पहिलेच रस्त्यामध्ये भरपूर खड्डे होते, त्यामध्ये ऐन दिवाळी दसऱ्या सणाच्या वेळेस जेव्हा सगळेजण खरेदी करायला जातात ह्या सीझनमध्ये सगळे खड्डे खांदून ठेवलेले आहेत. दुकानामध्ये गिरायकाला जाणं अशक्य झालेलं आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, पैसे घातलेले आहे, सामान आणलेलं आहे, पण गिऱ्हाईकच येत नाही आहे, कारण तिथं यायला रस्ता नाही आहे. मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे. मला पवार साहेबांनी स्वतः सांगितलं का तू तुझ्याशिवाय पर्याय नाही आणि तू कामाला लाग, ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे, तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा. त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही 4 महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. नाही, अजून त्यांनी कोणालाच कोणतेच संकेत कोणालाच दिलेले नाही. हे जे कोणी बोलत असेल हे सगळं त्यांचं काल्पनिक आहे, पण कोणत्याच कॅन्डिडेटला कोणीच काही इंडिकेशन दिलेलं नाही. नाही, मला पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे, त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला 101% मलाच मिळणार आहे इथलची तिकीट. आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे, ती काय अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला नाही.